हे जे चष्मावाले मासे दिसत आहेत हे आहे रामभाऊ, हे सस्तेवाले विजय देवळकोंडा. त्याचबरोबर ड्रायव्हर म्हणून लागलेले आहेत सूरजभाऊ चिलवंत, मराठी विभागाचे भावी विभाग प्रमुख. ते आपल्याला पुढे समजेलच. आणि ज्या मागे स्मित हास्य करतायत त्या आहे मयुरी बागडे, चला चलावाल्या. आणि तिकडे आहेत रेक्टर मॅडम, सोबतच मधात मी आणि कोपऱ्याला आहेत आमचे आदू जादू. रामभाऊ काही कॅमेरा सोडत नाहीये, इकडचा व्ह्यू तिकडचा व्ह्यू क्लिअर करत आहेत. ओके,
सगळ्याचे कॅमेरे चालू आहेत सगळ्याचे.
जादू आदू फॉर्म मध्ये आहेत. या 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 टाण या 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 या. तसं विद्यापीठातून निघताना व्हिडिओ शूट करायचा होता, पण तसं काही होऊ शकलं नाही. आम्ही आता दहा पंधरा किलोमीटरवरती आलेलो आहे. इथून सुरुवात केली. रामभाऊ इकडच्या व्ह्यूने बघण्याचा प्रयत्न करत आहेत. मागे रेक्टर मॅडम बराचसा स्माईल देत आहे. चांदनी चांदनी रात है,
मौका है मस्ती है ले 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 मजा
पुढचा व्ह्यू लावा की रामभाऊ. हे बघा पुढचा व्ह्यू, काय झाडी, काय डोंगर, काय दर्या, एक नंबर हिरवागार सगळा परिसर. वरचा डोंगर बघा, हा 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 ओके मध्ये आहे सगळं.
कहाँ से आया है तू? हम्म, हमको तो लगता पराया है तू.
अपनों की महफिल में बेगाने हम, सबकी असलियत.
तिकडे बसल्यावर असते
बसतो का मग?
भांडणाची काम असते.
येताना
नाही, ते गाडी तर तुला जजमेंट नाही लागत.
झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार जा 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 जा, एक बार जा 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 जा.
इज्जत घालूया. माणसं म्हणतात गाणे काय लावलं तरी आज धकलं. ए, धबधबा बघा, धबधबा.
धाब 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 धाब. डूब डूब जाए एक दुसरे में एसटी आली, एसटी.
कुछ ना रहे यहाँ, जरा जरा सा भी किसी को यहाँ भी जी रहा हूँ मैं तो देखो.
आपली people. पुढे.
मित्रांनो,
नमस्कार.
आपण जात आहोत महाबळेश्वर. अरे सॉरी सॉरी
अठ्ठावीस किलोमीटर राहिले अजून,
किती?
भीमाशंकर.
अठ्ठावीस किलोमीटर.
माझ्यासोबत आहेत आदेश.
अरे बेटा, असं म्हणल्यावर कसं जायचं?
एक तास दाखवतोय.
त्यात दाखव.
अरे पण ट्रॅफिक बघ ना कसलं आहे, गाडीला गाडी आहे, गाडीला गाडी आहे.
अं, ह्या इकडे मयुरी बागडे आणि ह्या सुप्रसिद्ध
तीन वाजता असेल जायला आपल्याला.
कुछ भी.
सु- नाही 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 सुप्रसिद्ध प्र परमसुंदरी
सुप्रसिद्ध लातूरकर आलाव गेलाव अय, गुळाच्या अं, परम सुंदरी स्वाती सुंदरी.
स्वाती सातपुते. आणि हे इकडे रामभाऊ रामभाऊ. तसेच आज अ, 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 हा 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 यांची नेमणूक झालेली आहे ते माननीय श्री भावी
अं, गाडी चालक म्हणून आम्ही आणलेले आमच्या सोबत. अरे उलटा कॅमेरा आहे का असं? अं, सूरज चिलवण पाटील.
भाऊ चिलवंत
ए नासक्यांनो,
हा. यांना अं, चालक म्हणून आणलंय.
यांना ओळखलं का, पाहिलं का?
अशा प्रकारे आज अं, महाबळेश्वरचा प्लॅन न ठरवता झालेला आहे.
Sorry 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 Bhimashankar.
<laughs> Sorry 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 Bhimashankar. <laughs> काय होतंय, नाश्ता जरा हेवी झालाय आणि नाश्त्यावाल्यानं काय केलंय, काही पण रेट लावून आमच्याकडून पैसे घेतले.
ते काहीतरी मारले म्हणतात बघा त्याला.
वीसचा पोहा जागी चाळीसचा पोहा.
हा.
आणि अजून तू काय घेतलं होतं?
मसाला डोसा ऐंशी रुपयाला.
अच्छा अच्छा.
आता काय दिवसभर भूक लागत नाही वाटत नाही.
चायचा मसाला कसा
अय, तिकडून कोणता रस्ता आलाय वरून?
अरे ते ह्याच रस्ता तिकडे जातोय तसाच.
हा, पुढील पुढील भार आदेश कुमार स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आता खाली जायचं एक बार, अजून पुन्हा वर यायचं एक बार.
आप आपलं इंट्रोडक्शन द्या.
हा बोला आदेश कुमार, कसं वाटतं तुम्हाला?
अरे
एक नंबर.
एक नंबर.
मला वाटतंय इथून टोल
मग बाकीच्यांना दोन नंबर वाटते का?
हो, लय भारी. तुला काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
ट्रॅफिक जाम झालं पुढं आता.
आयला उगाच आला बेटा गाडी घेऊन.
तुम्ही सांगा काय तुम्हाला कसं वाटतंय?
काय तेवढं ट्रॅफिक, अजून अठ्ठावीस किलोमीटर
अरे
भारी वाटतंय,
जायचं म्हणल्यावर.
बोला की. अरे दो दुसरे शब्द वापरा, भारी काय.
भारी वाटतंय.
दुसरे शब्द.
<laughs> दुसरे शब्द. <laughs>
अरे इकडे दे, ट्रॅफिक दाखवतो.
ट्रॅफिक दाखव.
हे बघा मित्रांनो, अं, कृपया करून तुम्ही शनिवारी आणि रविवारी कधीच भीमाशंकरचा प्लॅन करू नका.
कॅमेरा इकडे रामभाऊ मागे.
इथून फ्रंट कॅमेरा आहे, फ्रंट कॅमेरा आहे.
अच्छा अच्छा.
कारण अजून आम्ही आहे त्या ठिकाणाहून सत अठ्ठावीस किलोमीटरचं अंतर दाखवत आहे आणि इथूनच ट्रॅफिक सुरू झाली आहे. त्याच्यामुळे शनिवार आणि रविवारचा प्लॅन करू नका.
म्हणजे आम्हाला येते.
अं, म्हणजे कसं अं, तुमच्या ट्रॅफिकनुसार सगळ्या गोष्टी होतील.
हम्म.
होते मराठी विभागाच्या रेक्टर.
हा रेक्टर, मराठी विभागाच्या वसतिगृहाच्या रेक्टर स्वाती सातपुते. अरे रस्त्यात वळण आहेत का वळणात रस्ते? अरे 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 अरे
अरे अरे अरे अरे चेमले.
अरे यार, रस्ता दाखव ना चिवते, रस्ता दाखव ना.
शांती शांती शांती.
इथं इथं बीप करायचा,
रस्ता दाखव, रस्ता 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 दाखव.
बीप करायचं, बीप. अरे
अरे काय रस्ता दाखव ना तरी.
गाडी लावून घेतला येतात कोण हे करत
बिबट्या कुठे आहे? बिबट्या मावशी, बिबट्या कुठे आहे?
ठीक आहे, तिथं आहे का मोबाईल?
चालू होत आपण हे केलं की जास्त असायला लागले बघ.
आता घ्या घ्या आता.
हसत खेळत मस्ती करत अशा प्रकारे आम्ही भीमाशंकरच्या पार्किंगमध्ये आलेलो आहे.
ऍक्टिंग करत आहे आमच्या रेक्टर मॅडम
रामभाऊ तोंड धुत आहेत तर रेक्टर मॅडम ॲक्शन करत आहे.
रामभाऊ.
गाडी आपल्याला इथं सोडावी लागते, तिथून आपल्याला एस टी महामंडळ पकडावे लागते.
नाहीतर मग मंदिरात झोपायचं, सकाळ सकाळी निघायचं. हा
सर्वजण आता फ्रेश होत आहे.
इलाज नाही मग,
बघूया आता पुढे काय.
तब्बल चार पाच महिन्यापासून
संध्याकाळी नाही जायचं घाटात.
आपल्याला आपल्या गाड्या पार्किंगमध्येच पार्क कराव्या लागतात.
ठरवतोय आम्ही,
त्याच्यानंतर आपण चलत जायचं आहे शंभर दोनशे मीटरवरती एस टी महामंडळाचं बस स्टॉप आहे.
तर आज कुठं सूर्य निघला. आदेश कसा हसतोय बघा आमचा, दिवस निघला.
तिथनं आपण एस टी महामंडळाच्या लाईनमध्ये लागून जाऊ. बघा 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 गर्दी. अशाच गाड्या एस टी महामंडळाच्या इथे असतात. गर्दी किती असली तरी पाच पाच मिनिटाला एस टी महामंडळाने गाड्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. इथे हाफ तिकीट कोणाचं पडत नाही, नाहीतर म्हणाल की महिला आहेत तर हाफ तिकीट सगळ्यांना.
तर फायनली आम्ही आलो आहोत भीमाशंकर बस स्टॉपला.
ते समोर घे, समोर चालेल.
तर तुम्ही पाहू शकता
चला चला.
बॅक कॅमेरा करतात
इकडे पाठीमागच्या साईडला दरी वगैरे आहे आणि बॅकचा कॅमेरा चालू करा आणि तिकडलं काहीच दिसत नाही.
अच्छा अच्छा.
खूप भारी नजारा. हे आहेत बस स्टॉप आणि आजूबाजूला बघू शकता की धुकंच धुकं आहे.
कसलं वाटतं बघितलं ना पिक्चर टाईप,
हम्म.
असं वाटते स्वर्गात आलोय.
पैसेच भेटले मला.
जय महाकाल, जय जय महाकाल. <laughs> आम्ही आता दर्शनाच्या लाईनमध्ये घुसलो आहे, पण इतकी गर्दी आहे की मुखदर्शनच होईल. दर्शन घ्यायचे असेल तर चार पाच तास तेही कमी होईल की नाही होईल माहीत नाही. तुम्हाला मी गर्दी दाखवतो, तुम्ही गर्दी बघू शकता. भयानक तुफान गर्दी आहे आणि श्रावणच चालू असल्याने खूप गर्दी आहे. ही गर्दी नाही म्हणता म्हणता पाचशे मीटरपर्यंत आहे, त्यापेक्षा जास्त म्हटलं तर चालेल. तुम्ही बघू शकता इतकी गर्दी, तुफान गर्दी. जर तुम्ही रीतसर दर्शन घेण्याचं म्हटलं तर तुम्हाला पाच ते सहा तास लागतातच. आम्ही एवढा वेळ नसल्या कारणाने मुखदर्शन घेण्याचे ठरवले, त्या अनुषंगाने आम्ही निघतोय. ही एवढी गर्दी बघून तर आम्ही हबापलो. आम्हाला असं वाटलं जेवण तरी करून घ्यावं. मधात एक हॉटेल लागलं, हॉटेलचं नाव आहे अशोक. शंभर रुपये थाळीप्रमाणे चांगलं जेवण आहे. मस्तपैकी आम्ही आता जेवण करतोय. जेवणानंतर पुन्हा एकदा गर्दीचा सामना गर्दीचा सामना करत करत आम्ही मुखदर्शनाकरता निघालोय पुढं. केव्हा होतंय मुखदर्शन काय माहिती. एकदाचं मुखदर्शन झालं की आपण मग तिथनं जाऊ भीमा नदीच्या उगमस्थानाकडे. इथून थोड्या अंतरावर म्हणजे दहा पंधरा मिनिटानंतर आपलं दर्शन होईल. मंदिरात मुखदर्शन घेऊन आम्ही नेमकेच निघलोय भीमा नदीचा उगम बघण्यासाठी. मंदिरापासून तब्बल एक किलोमीटर अंतरावर भीमा नदीचा उगम आहे, म्हणजे थोडं असं वरती वरती जावं लागतंय.
आदू जादू
तर बघूया.
काहीच नाही आपल्या. सगळं टाका वॉशिंगमध्ये काढा. आदू जादू मध्ये आदू काय मध्ये जादू काय राजा राम.
पण आपल्यासोबत स्त्री आहेत ना, स्त्री आचार्य आपण त्याला वेळेस
ट्रॅकिंग मध्ये हे आमचे विभाग प्रमुख हा, रोंगटे सर. अच्छा, डोंगरात बसलेला आहे ते.
अरे बसले नाही, नदीचा उगम इकडे डोंगरावर बसतो.
Sorry, wrong number.
हो हो, बाहेर बी जायचं आणि आत बी जायचं.
हळूहळू शकता हा नजारा. धुकं
तब्बल एक किलोमीटर अंतर चालत आल्यानंतर आपण आलेलो आहोत भीमा नदीच्या उगमस्थानी.
खूप मोठ्या प्रमाणावर धुकं साचलंय.
हा आहे भीमा नदीचा कुंड.
तिकडे घ्या.
पाणी.
भीमा नदीचं उगमस्थान आहे.
ये पुढे ये.
पाणी खतरनाक आहे माहिती आहे, गोड पाणी लागतं.
तुला चव लागली भारी.
बॉटल बॉटल आहे का? बॉटल असेल तर खरंच पाणी नंबर एक पाणी, झऱ्याचं पाणी असणार आहे.
फिल्टरपेक्षा हे. देवा दर्शन करू वरी.
तर मग हा असा संपूर्ण परिसर हे विभाग प्रमुख ह्यांनी ते स्थान मांडलेलं आहे.
प्यायचं का? पिऊन बघ. उगमस्थानी स्थान मांडलेलं आहे असं असतं ते.
हा, उगमस्थानी स्थान मांडलेलं आहे.
तर तुम्ही पाहू शकता इथे असा मिनी धबधबा आहे.
हा, मिनी धबधबा म्हणजे छोटा धबधबा.
हा, तर ते छोटा धबधबा, हा तर ते छोटा धबधबा पाहू शकता.
आम्ही मराठीचे विद्यार्थी, हा, त्या अनुषंगाने. हा, आणि ते आता आपल्याला
माझ्या हातामध्ये असा अगदीच अगदीच छोटा मासा आलेला आहे, पाहू शकता, पण तो मेलेला आहे.
अच्छा अच्छा दाखवू शकतो. अच्छा, माय
हा, नाही नाही, जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे,
अच्छा अच्छा अच्छा, थांबा थांबा थांबा,
पाणी पाणी देतात, ऑक्सिजन देतात.
हा जिवंत आहे.
हलू नका त्याला जास्त. हा, बाजूला हा मॅडम. तरी जे मराठी विभागाचे आमचे
हे असा मिनी धबधब्याचं पाणी, तर हे असं मी पाणी पिऊन पण दाखवू शकतो. अभी जी इसे इस, इससे मेरे को
कट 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 आपल्या विभाग प्रमुख, थांब थांब थांब, आपल्या विभाग प्रमुख आपल्या विभागाचे भावी विभाग प्रमुख आपल्याला त्यांच्या भाषेत दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बरोबर.
हा,
तर इथेच अगदीच थोड्याशाच अंतरावर पुढे शंकराचं मंदिर आहे न त्याच्यावरतीच इथे ह्या भी भीमा नदीचा उगमस्थान आहे. आणि इथे आल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता की इथे काही धबधबे, हे असे छोटे मोठे छोटे मोठे धबधबे तुम्हाला बघायला भेटतील.
स्वर्गीय अनुभव आहे
धबधबे काय ते झरे झरे.
झरे झरे झरे
अरे तो लहानसा धबधबाच आहे रे.
किड्या मुंग्यांसाठी. हा
तर या आणि एन्जॉय करा टेम्पलचा
बघा, कॅम्पस कॅम्प नाही, कॅम्पल
टेम्पलचा टेम्पलचा.
कॅम्पल.
अशा प्रकारे हसत खेळत मस्ती करत आपण भीमाशंकर आणि भीमाशंकर परिसर बघितला. परतीच्या प्रवासाला लागल्यानंतर भुट्टा दिसताच आमच्या ड्रायव्हरने गाडी थांबवली आणि मग बार्गेनिंग करत तसं तीसला एक, नव्वदला तीन, पण आम्हाला ऐंशीमध्ये तीन कसे तरी त्यांनी दिले. तसा तर हा मधुमका आहे, म्हणजे गोड असा मका. ह्याचं उत्पादन कोणत्याही सीझनमध्ये घेतले जाते. जो नॉर्मल मका राहतो तो एवढा गोड नसतो. हा मधुमका आहे, हा स्वीट कॉर्न याला म्हटले जाते आणि खाण्यासही टेस्टी राहते. मीठ आणि लिंबू पिळून एक नंबर लागतं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची ट्रिप झाली सफल. काही छायाचित्र घेतले ते तुम्ही मस्तपैकी बघा आणि घेऊन येऊया नवीन व्हिडिओ सहित. ह्याच व्हिडिओमुळे आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. असो, हा व्हिडिओ दहा हजारापर्यंत जाईल अशी आपण आशा करू.